नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत असा तवा अंडा मसाला आणि एकदम मस्त असा सोप्या पद्धतीने बनवला आहे. तर नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आज Like करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेच सुरुवात करू. तर tava anda masala बनवण्यासाठी इथे मी 4 अंडी उकडून असे कापून घेतलेत. तर आपल्याला सुरुवातीला आहे ना हे अंडे तव्यावरती थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर अंडे फ्राय करण्यासाठी इथे मी एक तवा ठेवला आहे तापत आणि त्यावरती एक पळीभर तेल टाकून घेतले. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि लाल तिखट घातल्यानंतर आहे ना ते कलथ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं असं तव्यावरती पसरून घ्यायचं. आता जे आपण अंडे कापून घेतले होते ते ह्या मसाल्यामध्ये आहे ना आपल्याला व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. तर इथे पहा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तर सर्व अंडे मी आता आहे ना मसाल्यामध्ये व्यवस्थित असे आता टाकून घेतले. तर आता हे अंडे आपल्याला अर्धा मिनिट भरे चांगले असे फ्राय करून घ्यायचे आणि नंतर मग ते पलटी करून घेऊ, म्हणजे दोन्ही बाजूंनी अंडे चांगले फ्राय होतील. तर इथे पहा अर्ध्या मिनिटानंतर मी आता अंडे सर्व पलटी करून घेते, म्हणजे आपले आता एक बाजूनी चांगले फ्राय झाले. तर आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा आहे ना अर्धा मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊ. तर अंडे आता आपले दोन्ही साईडनी मस्त असे परतून झालेत, फ्राय झालेत. ते आता एका डिशमध्ये काढून घेऊ. तर सर्व अंडे फ्राय करून झाल्यानंतर आता आपल्याला अंडा मसाला करण्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात 4-5 हिरवी मिरची आणि 1 इंच आल्याचा तुकडा आहे तो असा मी कापून घेतलाय. एक गड्डी लसूण घेतलाय तो घालूयात. तर लसूण घातल्यानंतर आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी एक मूठभर कोथिंबीर मस्त अशी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली. तर कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी घालून हे मस्त असं बारीक वाटून घेऊ. तर इथे पहा सर्व मसाला मी मस्त असा वाटून घेतलाय. तर हिरवं वाटण वाटून झाल्यानंतर आपल्याला आता टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी 2 मीडियम आकाराचे टोमॅटो आहे ना ते घेतले, मी कापून घेतले टोमॅटो. तर ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आहे ना वाटून घेऊ. तर अंडा मसाल्यासाठी लागणारं सर्व वाटण आता मी करून घेतलंय. तर आता लगेच अंडा मसाला बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी एक मस्त असा मोठा लोखंडाचा तवा तापत ठेवलाय, त्यावरती 2-3 पळी तेल टाकून घ्यायचं. तर इथे आता तव्यावरती तेल चांगलं गरम झालंय, तर त्यामध्ये घालूयात आता कांदा. तर इथे मी 2 मोठे कांदे असे बारीक कापून घेतलेत, ते घालायचे. आता कांदा घातल्यानंतर आहे ना व्यवस्थित तांबूस कलर येईपर्यंत हा कांदा आहे ना शिजवून घेऊ. तर 1-2 मिनिट हा कांदा मी मस्त तांबूस कलरवरती परतून घेतलाय. तर इथे पहा कांद्याला कलरसुद्धा छान आलाय, म्हणजे शिजलाय आपला कांदा. तर त्यामध्ये आता आहे ना जे हिरवं वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आहे. आता हिरवं वाटण घातल्यानंतर पण आहे ना ते व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घेऊया. तर इथे पहा वाटण मस्त असं परतून झालंय, मस्त असं तेलसुद्धा सुटलंय त्याला. तर त्यामध्ये आता घालूया टोमॅटोची प्युरी. तर इथे पहा टोमॅटोसुद्धा मस्त असे मी बारीक वाटून घेतलेत.
आता टोमॅटोची प्युरीसुद्धा आपण जे कांदा वगैरे परतून घेतले त्यामध्ये आहे ना व्यवस्थित एखाद मिनिटभर शिजवून घेऊ. तर टोमॅटोची प्युरीसुद्धा 1-2 मिनिट आहे ना मी कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घेतली. तर इथे पहा व्यवस्थित परतल्यानंतर असं तेल सुटतं जरासं, तर असं इतपतच चांगली परतून घ्यायची, म्हणजे तिचा पूर्ण असा कच्चेपणा निघून जातो. तर इथे पहा टोमॅटोची प्युरी वगैरे व्यवस्थित असं मी शिजवून घेतलं मस्त. सर्व वाटणाला आहे ना आता तेल सुटले. तर त्यामध्ये आता घालूयात काही पावडर मसाले. तर इथे मी आता घातले पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट. तर तिखट हे तुमच्या आवडीनुसार घाला, कारण या अगोदरसुद्धा आपण पहिली हिरवी मिरची वाटून घातलेली आहे. तर लाल तिखट घातल्यानंतर घालायचं आहे 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालूया. तर आता मीठ मसाले वगैरे सर्व व्यवस्थित आहे ना परतून घेऊ. तर सर्व मस्त असं व्यवस्थित आहे ना शिजवून घ्यायचं. आता सर्व मसाले वगैरे व्यवस्थित परतून झाले तर त्यामध्ये आता घालूयात पाणी. तर इथे मी आता अर्धा ग्लासपेक्षा पण आहे ना थोडं पाणी घातले, कारण खूप जास्त पाणी लगेच टाकलं तर तवा आहे त्यामुळे ते खाली सांडण्याची शक्यता असते, म्हणून पाणी घालताना ना एकदमच जास्त नाही घालायचं, 1-2 वेळा आहे ना थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. तर आता मी सुरुवातीला थोडं पाणी घातलं होतं, ते व्यवस्थित असं आता मसाल्यामध्ये परतून घेतलं. तर आता अजून त्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी घालते. आता हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे हा मसाला अजूनच खूप मला असं दाटसर वाटतोय आणि तवा असल्यामुळे आपण काही एकदम जास्त पाणी टाकू शकत नाही, अजून थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेतलं. तर पाणी टाकल्यानंतर मी इथे 1-2 मिनिट हा सर्व मसाला आहे ना व्यवस्थित शिजवून घेतला. तर आता शिजवल्यानंतर पण आहे ना 1-2 मिनिट व्यवस्थित असा आहे ना आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. चांगलं सर्व मसाल्याला तेल सुटलं पाहिजे एवढं असं परतून घ्यायचा. तर इथे आपला मसाला व्यवस्थित परतून झाला आहे. त्यामध्ये आहे ना आता अंडे टाकूयात. तर अंडे टाकताना आहे ना असे व्यवस्थित सजवून ठेवायचे, त्यामुळे आहे ना बाहेर गाडीवर जसा anda masala भेटतो ना तसंच वाटतं. फ्राय करून घेतलेले अंडे मी सर्व आता तव्यावरती मसाला आहे त्यामध्ये टाकून घेतलेत. एकदम गाडीवरती anda masala भेटतो तसंच वाटते की नाही, खूप छान होतो असा तवा anda masala, नक्की करून बघा एकदा. तर सर्व अंडे टाकून झाल्यानंतर आहे ना एखाद मिनिटभर ते असेच शिजवून घ्यायचे आणि नंतर मग दुसऱ्या बाजूने परत ते पलटी करून घेऊ, म्हणजे मग दुसऱ्या बाजूने सुद्धा आहे ना त्यांना व्यवस्थित असं मसाल्याचं कोटिंग चढतं. तर 1 मिनिटानंतर इथे पहा अंड्यांना मस्त असं मसाल्यांचं कोटिंग चढले. तर आता ते दुसऱ्या साईडनी पण व्यवस्थित पलटी करून घेऊ. तर सर्व अंडे मी आता पलटी करून घेतलेत. पहा काय छान दिसतोय आपला तवा anda masala. तर आपण हे पॅनमध्ये सुद्धा करू शकतो, पण तव्यावर केलेली चवच वेगळी असते, म्हणून तुम्ही ना तव्यावरती असा तवा anda masala नक्की करून बघा. तर तयार आहे इथे आपला मस्त चमचमीत tava anda masala. आता फक्त त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करूया. तर असा tava anda masala नक्की करून पहा, खूप छान होतो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.